तर उद्या श्रावण महिन्यातला शेवटचा शुक्रवार आहे. आपण प्रत्येक शुक्रवारी जिवती पूजन केलेलं आहे, जिवती आईची पूजा केलेली आहे. ज्या स्त्रियांनी श्रावण महिन्यातल्या एकाही शुक्रवारी जिवती आईची पूजा केली नाही त्या महिलांनी उद्या शेवटचा शुक्रवार आहे, एक दिवस का होईना आपल्या मुलांसाठी ही सेवा प्रत्येक आईने नक्की करा. साधी सोपी पूजा आहे. हा जिवतीचा जो कागद आहे तो बाजारामध्ये कुठेही मिळतो किंवा तुम्ही जेव्हा नागपंचमीच्या दिवशी लाह्या वगैरे आणल्या असतील तर त्याच्यामध्ये हा कागद आलेला असतो. तर हा कागद तुम्हाला चिटकवायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला आघाडा, दुर्वा आणि फुलं याची माळ करून घालायची आहे. त्याचबरोबर 21 याचं तुम्हाला कापसाचं वस्त्र याला घालायचं आहे. मनोभावे पूजा करायची आहे. जिवती आई ही आपल्या बाळाचं रक्षण करत असते, म्हणून जिवती, नरसिंह, त्यानंतर बृहस्पती, कृष्ण असे चित्र आहेत याच्यावरती. याची तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे आणि आपल्या मुलाच्या निरोगी आयुष्यासाठी, सुदृढ वाटचालीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. ज्या महिलांनी एकाही शुक्रवारी पूजा केली नाही त्या महिलांनी उद्या ही पूजा नक्की करा. तुम्हाला जास्त काहीही करायचं नाही. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि पूजा केल्यानंतर आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तरी काहीही हरकत नाही, तुम्ही त्यांच्या नावाने मनोभावे पूजा करा. प्रत्येक आईने एका तरी शुक्रवारी आपल्या मुलासाठी ही पूजा नक्की करावी. आणि हा कागद तुम्हाला कधी काढायचा आहे, कुठे टाकायचा आहे, कसं सांगायचं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आता तुम्ही बघा की ही जिवती आईची पूजा मी कशी केली. तर हे बघा, जानवाचं वस्त्र दिसतंय घातलेलं, त्याचबरोबर दुर्वा आहेत आणि त्याच्यामध्ये फुलं आहेत. अशी माळ करून तुम्ही त्या फोटोला घाला, दिवा लावा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा आणि मनोभावे आपल्या मुलांच्या सुखी आरोग्यासाठी तुम्ही प्रार्थना करा.